Update India T V, हर खबर सच्चाई.
पुलगाव येथे गणेश चतुर्थीच्या निमित्त एक महिना भव्य गणपती जत्रा महोत्सवाचे आयोजन. विदर्भातून सुप्रसिद्ध पुलगाव येथे गणपती भव्य जत्रा महोत्सव, रोज हजारोंच्या संख्येने गणेशदर्शन व जत्रा महोत्सव बघण्यासाठी भाविक भक्तांच्या गर्दी. विदर्भातील वर्धा जिल्ह्यातील पुलगाव हे शहर गणपती जत्रा महोत्सवासाठी सुप्रसिद्ध असलेल्या पुलगाव येथे भव्य गणेश चतुर्थीच्या निमित्त एक महिनाभर भव्य गणपती जत्रा महोत्सव आयोजन केल्या जात असते. वर्धा जिल्ह्यातूनच नव्हे तर संपूर्ण विदर्भातून मोठ्या संख्येने गणेश भक्त पुलगाव येथे येऊन गणेश दर्शन, देखावे व भव्य गणपती जत्रा महोत्सव बघण्यासाठी येत असतात. त्यामुळे पुलगाव येथे एक महिना भव्य गणपती जत्रा महोत्सवादरम्यान भव्य रोषणाई आकर्षण असते. तसेच एक महिना सुरू असलेल्या गणपती जत्रा महोत्सव दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी वर्धा जिल्हा पोलीस, पुलगाव पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात येत असतो. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह कार्यालय प्रतिनिधी ईशा रामटेके.